श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबाची जे काय आपण तळी भरत असतो, प्रत्येकजण तळी भरतो आणि खंडोबाची तळी भरावी, अधूनमधून सुद्धा आपण भरावी, तर ते खंडोबाची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. खंडोबाची तळी भरणं म्हणजे त्याच्यात खंडोबाची आवडती आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. त्यामुळे ही तळी आपल्याला कशी भरायची हे आपण बघणार आहे. कसं असतं बघा, कुठली पण सेवा जर योग्य पद्धतीने केली ना तर त्याची आपल्याला पूर्ण फलश्रुती मिळत असते. म्हणून आपल्याला खंडोबाची तळी ही अधूनमधून भरायला हवी. एखाद्या रविवारी भरायची, त्याला काही खूप लागत नाही, एक खोबऱ्याची वाटी लागते फक्त आणि 11 आपले नागलीची पानं लागतात आणि बाकी काही नाही. फूल वगैरे असेल आपल्याकडे तर ते फूल तर आपले आजूबाजू झाड असतात तर तिथे पण असून जातात, काही एवढं लागत नाही खर्च. तर आपण अधूनमधून त्याची तळी भरावी, म्हणजेच आपल्याला आपल्या कुलदेवाची आपली ही सेवा आपल्याकडनं घडेल. जसं रोज आपल्याला 2 अध्याय पाठ 2 अध्याय मल्हारी महात्म्याचे वाचायचे असतात, त्यामुळे आपल्या कुलदेवाची सेवा आपल्या घरी रोजची घडते. तर आपण आपल्या घरातलं कोणीही वाचा, म्हणजे आपल्या घरातलं कोणी असं काही नाही का एक पुरुषानेच वाचा. खरं तर पुरुषाने वाचलं तर कुलदेवाची सेवा केली पुरुषाने तर तो आपल्याला जास्त फायद्याचा असतो, कारण की कुलदेवाचा जी सेवा आहे घरातल्या करता पुरुषाने केली तर ती जास्त लवकर फल देत असते. परंतु एखाद्या घरात जर पुरुष करणारा नसेल किंवा करत नसेल, तेव्हा कंटाळा येत असेल किंवा ते करण्यासारखे नसेल किंवा त्यांना वेळच नसेल, ते करू शकत नसेल, अशा वेळेला आपण लेडीजसुद्धा करू शकतात. मुलांना सांगा, मुलीला सांगा, आपण स्वतः करा, कोणीही करा, पण करा, कारण की त्याचे आपल्याला खूप गरज आहे. आजकालच्या धावपळच्या युगामध्ये तर आपल्याला आपल्या स्वतःच्या संरक्षणाची खूप गरज आहे. संकट आता कधी सांगून येत नाहीये, कसे पण संकट येतात आणि हे संकटाला आपल्याला तुमच्याकडे कधी कधी खूप पैसा जरी असला ना तरी त्याला आपल्याला आपल्या देवाची साथ असावी लागते. आपण म्हणतो ना, नशीब माझं चांगलं किंवा नशीब माझं खराब, हे नशीबपेक्षा आपल्याला आपल्या देवाची साथ असली ना तर आपलं नशीब सुद्धा किती खराब नसेल ते नशीब असेल तर ते सुद्धा आपल्या चांगल्या ह्याच्यात बदलतं. म्हणून आपल्याला आपल्या कुलदेवाची कुलदेवीची ही सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर आता आपल्याला त्याचा जे जे हे तळी भरताना कोणतं स्तोत्र बोलायचं, कसं बोलायचं ते आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहे. तर आता चला ते बघू आपण. तर आपण तळी भरताना काय काय घ्यायचं बघा. एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये एक पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा, म्हणजे कलश असेल, तांब्या असेल, पाण्याने भरलेला घ्यायचा. त्या पाण्यामध्ये सुपारी, त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा आणि 1 रुपयाचं नाणं असं टाकायचं. त्यानंतर त्याला 5 पानं लावायचे. आपले नागलीचे पानं लावा, नसेल तर आंब्याचे लावा तरी चालेल. त्याच्यावर एक ती खोबऱ्याची वाटी अखंड ठेवायची, हां, तुकडा नाही ठेवायचा. अखंड खोबऱ्याची वाटी त्याच्यात हळद भरून ठेवायची. हळद भरून ती खोबऱ्याची वाटी त्या तामणवर ठेवायची आणि पुढे तांब्यावर ठेवायची. तांब्यावर ठेवायची. जे आपण पाण्याने भरलेला तांब्या घेतलाय त्याला पानं लावलेले आहेत, तर आपण जसं नारळ ठेवतो बघा कलशला, तर त्याच्याऐवजी ही खोबऱ्याची वाटी ठेवायची. त्यानंतर त्याच्या पुढे म्हणजे तामणमध्ये त्याच्या पुढे 2 पानं, जोड पानं घ्यायचे आणि त्याच्यावर आपलं जे कुलदैवत आहे खंडोबा राया त्याला ठेवायचं त्या पानामध्ये, पानावर. त्यानंतर बघा पुरुषांनी 5 पुरुषांनी हात लावून तळी फक्त अशी करायची, असे असे म्हणजे ते जे तामण आहे ते कलशाचं असं असं करायचं आणि बोलायचं असतं. ते एक स्तोत्र आहे त्याचं, तर ते स्तोत्र मी बोलून दाखवते. अगदी सोपं स्तोत्र आहे, फक्त तुम्ही ना ते आता ते कसं एकदा तुमच्याकडे जर मल्हारी महात्म्य असेल बघा, हे मल्हारी महात्म्य असेल ना तुमच्याकडे, तर त्याच्यामध्ये हे दिलेलंच आहे इथं, त्याच्यामुळे हे सगळ्यांना वाचून येईल असं सोप्या पद्धतीत आहे, तर आपण ते वाचून सुद्धा बोलू शकतो. आणि ते अगदी म्हणजे मराठीतच आहे, त्याच्यामुळे काही हे नाही. परंतु कसं असतं बघा, ते जुने लोक जे बोलायचे ना, तर थोडा उच्चार त्यांचा बदल आहे, उच्चारमध्ये त्यांचा कसं थोडेसे ते जुने उच्चार आहे. आता जरा हे जे आहे हे स्पष्ट उच्चार असल्यामुळे थोडंसं ते आता आपलं वेगळं वाटतं त्यांचं, आपलं थोडासा फरक वाटतो, पण फरक त्यांचा आणि आपला काही नाही आहे, हे दोन्ही एकच आहे, फक्त उच्चारात फरक आहे. त्यांचा जो उच्चार आहे पूर्वीचा तर तो जुना उच्चार थोडासा आपला हे आहेत, आपण म्हणतो ना थोडासा गावठी उच्चार सारखा असतो त्यांचा, म्हणून काही हे असतं, नाही तर हा शुद्ध उच्चार आहे म्हणून आपल्याला ते वेगळं वाटेल, पण तसं काही नाही, हे एकच आहे, एवढं लक्षात घ्या फक्त. आता ते काय म्हणायचं कसं म्हणायचं बघा, ते तीनदा बोलायचं असतं, हे तीनदा बोलायचं असतं. तीनदा बोललं की खाली ठेवायचं. मग ते खाली त्याच्या खाली पान असतं आपले बघा, जे आपण जोड पानं आणलेले आहेत ना, ते जोड पान ठेवायचं आणि मग ते ठेवायचं. पहिले काय म्हणायचं, हे म्हणायचं, सदानंदाचा एळकोट एळकोट एळकोट, जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोर्या, आगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकारी खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगारा, कोट लागो शिखरा, खंडराचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा एळकोट एळकोट एळकोट, जय मल्हार. असं म्हटलं की मग त्या आपल्या तामणामध्ये एक पान असतं बघा, आपण नागलीचे पानं, ते 2 नागलीचे पानं ठेवायचे आणि त्याच्यावर ते तामण ठेवायचं. मग जे काही वाटी ती फक्त अशी टेचवायची, जे आपण ती हळद भरून ठेवलेली आहे ना, भंडारा भरून ती वाटी ठेवली ना तांब्यावर, ती वाटी घ्यायची फक्त टेचवायची, तिला फोडायची नाही डायरेक्ट. पुन्हा ते उचलायचं, पुन्हा बोलायचं, ते हेच बोलायचं पुन्हा, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव चिंतामण मोरया, आगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई, म्हाळसा शिकारी म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगारा, कोटला गोशिकरा, खंडेरायाचा हेडका, भंडाराचा बुडका, बोल सदानंदाचा येळकोट. असं म्हणून मग ती टोपी खाली ठेवायची. म्हणजे जे काही टोपी असतात ना, टोपी ठेवता खाली, एक कुठल्या पण एक पुरुषाची टोपी खाली ठेवायची, त्याच्यावर ते ठेवायचं. पुन्हा उचलायचं, पुन्हा मग ते वाट, मग पुन्हा उचलायचं, पुन्हा बोलायचं. हे एकदाच पूर्ण आता मी बोलून नाही दाखवत, पण समजलं आता तुम्हाला. हे पुन्हा बोलायचं येळकोट येळकोट जय मल्हार पूर्ण. आणि मग नंतर पुन्हा ते खाली ठेवून मग त्याच्यात ते खोबरे, जी खोबरं होती, जी वाटी आहे तिचे आपले 5 तुकडे करायचे. आणि 5 तुकडे करून आपले जी ज्या बाजूला आपल्या घराच्या ज्या बाजूला जेजुरी असेल ना, ज्या दिशेला असेल तर थोडंसं त्या 5 पावलं चालतात, ते 5 पावलं जाऊन त्या दिशेला आणि ते तुकडे खोबऱ्याचे तुकडे हळदीत बुडवायचे आणि 5 पावलं जाऊन त्या दिशेला फेकायचे आणि म्हणायचं सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, असं आपण जोरात जय जयकार करून ते फेकायचे त्या दिशेला. तर अशी आपली तळी भरण्याची पद्धत आहे. त्यानंतर काही काही ठिकाणी तर असं असतं की जे तळी भरायला येतात त्यांना भरीत आणि भाकरीचं असं छोटीशी भाकर करून त्याचा पण नैवेद्य देतात. काही काही जण प्रसाद देतात. तर आपली इच्छा असेल तर, नाही तर आपल्याला ते खोबरे वाटी जी आहे आपण हळद भरलेली होती तिचाच प्रसाद द्यायचा. आम्ही तर तिचाच प्रसाद देतो, तर असं पण आपण देऊ शकतात. तर आपल्याला अशी तळी भरायची असते. ही तळी आपली योग्य पद्धतीने आणि अगदी शास्त्रोक्त पद्धतीने अगदी आपले परिपूर्ण सेवा होण्याची पद्धत आहे ही. तर अशा पद्धतीने आपण नक्की तळी भरा आणि त्याचा अनुभव घ्या. परंतु एक पुन्हा सांगते की आपण अधूनमधून एखाद्या रविवारी तळी नक्की भरत चला. काही एवढं त्याला खर्च नाही आणि वेळ पण खूप काही लागत नाही आणि संध्याकाळी रात्री भरली तरी चालते. तर ह्यानुसार आपण करा, म्हणजेच आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा अधूनमधून आपल्या घरी झाली तर आपल्याकडला त्याचा कृपा आशीर्वाद पण लाभेल आणि आपल्याकडून सेवा पण घडेल. हीच आपल्याला म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा किंवा व्हिडिओ सांगण्याचा हाच उद्देश आहे की आपले कुलदेवाची सेवा आपल्याकडनं घडणं खूप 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 गरजेचं आहे. कधीतरी तुम्ही कळतळी करा, भराच भरा, पण रोज 2 अध्याय नक्की वाचा, म्हणजे तुम्हाला कुलदेवाचा तुमच्या परिवारावर कृपाछत्र राहील आणि तुम्हाला तुमचे कुलदैवत म्हणजेच आपले सर्वांचे कुलदैवत आपल्याला त्या संकटातून, कुठलंही भयानक संकट असो, मोठं संकट असो, तर ते संकटातून आपल्याला ते वाचवतीलच आणि मुक्त करतील. तर कसं असतं, प्रत्येकाला म्हणजे असतंच सगळ्यांना काही ना काही कुठलं ना कुठलं टेन्शन असतं, कुठलं ना कुठलं प्रत्येकाला संकट येत असतं. संकट हा मानवाचा एक म्हणताना एक पायच आहे असं म्हटलं तरी चालेल. संकट हा येतच असतो, पण मग त्याच्यासाठी आपल्याला कुलदेवाचा कृपा आशीर्वाद असला ना, संकट आपलं येऊन निघून जातं. आणि म्हणून आपल्याला कुलदेवाचं सेवा करणं गरजेचं आहे. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.